आपलं बिल हेच भरतील किंवा नाही आला.
कुठं राहिलं तुम्ही?
आम्ही मुंबईला राहायला.
मुंबई साईडला.
मुंबईचे आहेत का? इथं काय फिरायला आले का?
आम्ही इकडून अहिल्यानगरवरून आलेलो आहे.
अंबाबाईला.
महालक्ष्मीला आले का? आम्ही पण इथंच आलो.
हा, तुम्ही कधी आलात?
हो हो.
आज आलात का?
हा, आजच आलो. रूम घेतली, सकाळी दर्शनाला जायचं.
आम्ही काल रात्री आलो, सकाळी दर्शन वगैरे आमचं सगळं झालं. आज सगळं ज्योतिबा वगैरे सगळं झालं.
निघायचं का?
उद्या निघणार आहे.
ओके, आम्हाला वाटलं तुम्ही इथलचेच आहे.
नाही.
नाही नाही नाही, आता फिरायला आलो.
करा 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 निवांत.
नाही, अरे पण बिल तुम्ही भरा.
हा.
बिल तुम्ही भरा आमचं.
पैसे नाही राव.
Thanks. पण छान वाटलं सर. हो, ऍक्च्युली फ्रेंड्स, जेवायला बसलेलो आपण. ओके, व्लॉग कम्प्लीट केला होता. तर जेवता जेवता आपल्याला ते जे पूर्ण फ्रेंड सर्कल आहे, फनी वाईन्स काढतात, ते मला दिसले. तर त्यांनी पण ओळखलं, आपण पण ओळखलं, छान वाटलं. एवढंच की यांच्यासोबत काहीतरी रील काढली पाहिजे होती, but nice to meet them. घरी पोहोचलो आहोत आता. मस्तपैकी फ्रेशन अप होऊ, झोपू लवकर आज. उद्या आरामात उठू आणि बघू उद्याचा काय प्लॅन बनतोय. छान वाटलं फ्रेंड सोनू दादाला भेटून. खूप सारे मी पण त्यांचे रील्स, परत त्यांचे कॉमेडी वाईन्स पाहिलेत युट्यूबवरती देखील, इंस्टाग्रामवरती देखील. छान वाटलं. बघू काय सोबत काही करता आलं असतं नक्कीच तर होतं काय माझा प्लॅन, बट तेव्हा ते लक्षात येत नाही ना, असं होतं. तर ठीक आहे, बघू पुन्हा कधी भेट झाली तर नक्कीच काय ना काहीतरी आपण ट्राय करू, एखादी रील किंवा वाईन्स काहीतरी. आता आराम करू आणि कंटिन्यू करू उद्या सकाळी on the count of 3. 1 2.
3.
तुला करायचं आहे? हा, 1 2. रात्री सोलकढी पिल्यामुळे एकाची तब्येत थोडीशी सर्दीवाली आली, एक थोडा मस्तीमध्ये आणि एक ॲज युजल फ्रेश आणि तरतरीत आणि काय बोलतात ॲक्टिव्ह. ठीक आहे, तर मी चाललोय बाहेर, नाश्ता घेऊन येतो. आणि काय पाहिजे तुला?
हिंग घेऊन ये, हिंग. छोटी, एकदम छोटी बॉटल.
छानपैकी काहीतरी आता नाश्ता घेऊन जाऊ आणि लवकर जाऊ, कारण की मला ब्लॉग पण एडिट करायचा, नंतरला बाहेर पण निघायचा प्लॅन आहे. फुल पिकनिक खूप सारे आहेत. तर एवढा काय नाश्ता मी घरी घेऊन आलोय फ्रेंड्स, घरी इन the sense आपल्या रूमवरती. आता मी नाश्ता करून घेऊ, मग Puja आणि बुबू फ्रेश होतील तोपर्यंत माझी पण मी एडिटिंग आणि ब्लॉग अपलोड करून टाकेल आणि मग नंतर निघू आपण बाहेर. आणि आजचा प्लॅन बस रिलॅक्स करायचा आणि थोडीफार शॉपिंग करायचं, बरोबर?
हा.
तुझ्या घरी येऊ.
हॅपी बर्थडे गुड्डी.
कुठे आहे तू?
कुठे?
पार्लर हे करून हॅपी बर्थडे गुड्डी.
Thank you.
Happy birthday Guddi.
आला माझा नंबर. Thank you बाबू.
कर कर, नंतर बोलू.
काय करते काय करते?
हा.
थोडंसं चालू आहे आमचं, झालं ते सॉर्ट झालं तेच की निघायचं होतं बाहेर, बट मी थंबनेल आणि ब्लॉग वगैरे एडिट करत बसलेलो म्हणून थोडंसं उशीर झाला, अपलोडिंगला उशीर झाला, because आपण आपल्या फोनच्या ह्याच्यावरून कालचा ब्लॉग पण थोडा मोठा होता, झाला तो जाऊ दे टाइम. पण आता बाहेर निघाल्यावरती बुबूने अजून एक मस्ती केली आहे, ती म्हणजे तिची जी पाण्याची बॉटल होती ती आपटून तिने बघा नवीनच बॉटल, तिचं अजून ते लेबल पण निघालं होतं, ते दिसते क्रॅक तोडून टाकले हो. आता
घेऊया नवीन. आता काय, मी इथे राहत नाही, मी मुंबईला राहतो.
thank you. आता इथे दर्शनासाठी आलोय.
हा, इकडे
आम्ही पण दर्शनाला चाललो.
हो का? कुठे?
बाकी आपला आजचा काय काय प्लॅन असणार आहे, एकतर शॉपिंग खास करून, काय मेजर नाही, बघायचं आपल्याला मार्केट कोल्हापूरचा. माझं टार्गेट आहे रंकाळ्याची, मला ती भेळ खायची आहे. कोणती युवराज भेल, ती ऐकून आहे मी, खूप तिखट आहे, त्याचे व्हिडिओज पण बघितलेत, रिव्ह्यूज पण ऐकलेत मी, फार तिखट आहे. मी तू नाही ट्राय करणार ना एक घास? बघू बघू, वेळ भेटलाच आणि 1-2 तासात जाणं येणं होत असेल तर आपण जाणार आहे नरसोबाची वाडी. Let's see कसं काय फिगर आउट होतं, because आता ऑलमोस्ट झालेत 2:45 आणि त्यात आपल्याला आता कॉल पण येऊन गेला. आपले जे फ्रेंड सर्कल आहे, जे ठाण्याला मुलुंडला राहतात, प्रमोद, त्यातून त्याचा फोन येऊन गेला की तो पण कोल्हापूरमध्येच आहे, तर तो पण आता भेटेल थोड्या वेळात आपल्याला. Puja बघ माझी पॅन्ट बघ,
काय तू ते हे करतोयस ना, डस्टबिन मध्ये फेक ना.
ती बॉटल पकडून माझी पॅन्ट पूर्ण खराब. कुठे डस्टबिनच शोधतोय मी. Here we are in the market friends. तुला काय घ्यायचं एक्झॅक्ट? चप्पल.
चप्पल, बाकी गोष्टी बघू ना काय आहे नवीन असं वेगळं.
इकडून आलो आपण आता इथे. फायनली एक डस्टबिन टाईप आपल्याला काहीतरी भेटलंय जिथं आपण हे बाय the way, जे रात्री आपल्याला दादा भेटले होते फ्रेंड सोनू, ते आता सकाळी पण भेटले, पण एवढंच की मी व्लॉग अपलोड करत गॅलरीत उभा होतो आणि ते खालून चाललेले, त्यांना आवाज दिला आणि त्यांचा नंबर एक्सचेंज केला. तर आम्ही विचार केला की काहीतरी एकत्र रील काढू, बट त्यांची ट्रेन, ते बोलले यार म्हणजे अर्ध्या तासातच त्यांची ट्रेन होती आणि ते निघत होते तेव्हा ट्रेन पकडण्यासाठी. नाहीतर मग म्हटले की आपण नक्की एकाच सोबत मिळून काहीतरी रील काढली असती मस्ती काहीतरी. काय झालं त्यांचं कुठं आहे?
हा, येतातच बोलले इथे. मग आपण एका जागेवर थांबूया, आपण पण चालतो ते पण चालतात आहे.
हा उत्तर त्या साईडला बोलले ते.
हो, मी त्यांना काय म्हणाले, उत्तर दरवाजाच्या इथे मी होते, मग आपण पुढे पुढे चालतो तर पूर्व दरवाजा क्रॉस केला, मग एका जागी थांबू म्हणजे कळेल, नाही तर उगाचच ते.
अच्छा ओके ठीक आहे.
काय करा.
Soon to be groom.
हा अरे हा लवकरच लग्न आहे. कसं आहे प्रमोद? जय भीम.
बस बस, इथं तुमचे नक्की यायचंय, असं नका पहिले.
हाय हाय, येणार आहे ऑफकोर्स.
असं कसं नाही येणार करून. प्रशांत पण बोललो की आमंत्रण नाही दिलं तरी येणार मी.
नाही नाही, यायचंय यायचंय.
Because friends, आपण पण जेव्हा पळालो, मग पळायला प्रॉपर टर्म नाहीये, म्हणजे जेव्हा निघालो होतो तेव्हा सोबत फक्त प्रमोद आणि प्रशांतच होते दोघं. तर आपले जे पण आहे ते सगळ्या दोघांनी आखो देखा आहे त्यांच्या.
झाला होता, आम्ही रिझर्वेशन वगैरेच केलं होतं.
मग एवढंच का आहे, जर लग्न ज्या दिवशी त्या दिवशी आपण ट्रॅव्हलिंग मध्ये, तर आता तेव्हा आपण असो पुण्यामध्ये, बघू कसं काय फिगर आउट होईल, बट लग्नात तर आपण पोहोचायला हवंच काय पण करून.
बघतोय तुम्हाला.
हा.
नाही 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 नाही, हे वरचं.
हा, वरच ये इथं भेटेल.
कोणती बघते? हा Puja, ती बघ, ती बघ.
तीच ना?
हा, छान दिसते, थोडी वेगळी पण आहे.
ही जी घातली ना तशाच टाईप मध्ये आली आहे, पण थोडं वेगळं काहीतरी.
या या.
हा हा.
काय पाहिजे तुम्हाला?
ही प्रमोद, काहीच घेऊ नको.
नको नको, राहू दे. ये का, हात पकड माझा, हात पकड.
असं
काय पाहिजे?
लगेच तोडेल हा ती. प्रमोद, काहीच नको घेऊ. बुग्गू, काहीच घेऊ नको. हा, ते नाही तर ती ते खेळणं बाजूला राहून जातं, ती तोडून टाकते आणि मग ते
भाऊ काय लक्ष दिलं.
खूप छोटा आहे, खूप छोटा आहे.
टाईट होते.
हा.
काहीच मोठा मिळाली नाही.
कलर पण चांगला आहे Puja ऍक्च्युली.
पण मला असं वाटत नाही घातल्यासारखं, लूज लूज वाटतंय, मोठं वाटतंय. किती आहे?
नाम देऊ.
8 7 नंबर पाहिजे, हे 8 आहे. नको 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 नको.
नको, अरे नको प्रमोद, खरंच ते ती खेळणार पण नाहीये प्रमोद.
अरे राहू द्या. Thank you बोल मला.
मग आता तिला गेलो फटके आता घरी, तू चल फक्त.
लाजते. नाही नाही बोलणार.
जास्त खाऊ.
अशी टोपीवरती का नाही बोलणार.
तुला आता थांब तू. I think 2 वर्ष अगोदर काहीतरी मी पण Puja सेम स्टोअर मधून घेतली होती कोल्हापुरी. हा, तेव्हा Pujaने खूप काइंड ऑफ किरकिर केली होती. आता ती घेते. केली फायनल?
करायचे.
हा, ही चांगली आहे.
नाही, पण ते कोल्हापूरला आले पत्रिका द्यायला, लाज बाल लाज.
लास्ट टाइम पण आलो तेव्हा पण थोडी मस्ती आणि भांडणं चालू होते, आज पण मॅटर चालू आहे. बाहेर आला पप्पा? अच्छा, मम्मी सोबत नाही ना तुमच्या? मग एकटेच आहात, मम्मी नाही ना सोबत? अच्छा, ते टेम्पलच्या बाहेर उभा आहे ना ते. मम्मी बोललेली ते टेम्पलच्या बाहेर आला की दाखव करून, तर टेम्पलच्या बाहेर होतं म्हणून. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, मम्मीला करतो फोन. हा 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 पप्पा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हॅलो मम्मी,
हा, बोल बोल.
हे बघ.
दाखव.
आणि त्यांनी भाव्यासाठी पण त्यासोबत चप्पल बघितली.
तिचे पाय वाढत असते, तुमचे पाय वाढत नाही. होय, तिचे पाय वाढणारच.
आवडली तुला?
आणि
6 वाजता
कोणती फायनल केली?
ही बाई आहे.
फोन कर.
ठीक आहे मग.
Puja, जय भीम, जय भीम. तुम्ही नाही आले सोबत? हो, नक्की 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 येणारच.
पत्रिका नाही दिली, पत्रिका नाही दिली.
पत्रिका नाही दिली बोलतात.
तुम्ही पण यायचं होतं ना सोबत?
चाल बुबू चाल.
अच्छा अच्छा अच्छा. किती चप्पला घेतलं Puja?
सॉरी. तीन तीन. आता एक घालायला द्या मला ती वाली.
कोणकोणते? पूजानी फायनली फ्रेंड्स 3 चप्पल घेतले. ओके, कोणकोणते?
1 2 3.
1, 2 आणि 1.
3. आता हे सांगणार प्राइस किती आहे.
<laughs>
प्राइस अजून डिस्कस नाही केली. वाव, असे वाले शूज नाही आहेत का तिच्या साईजचे?
तिच्या साईज आहे ना भाव्याच्या.
हा.
सोलापूरला होते मी काल, स्टेटस बघितलं आणि लगेच रात्री इकडं आलो.
ये रिटर्न आहे, रिटर्न पण यायचं असतं इकडे परत.
बदलले की छोटी मोठी बदलले, छोटी दिले.
नाही, काढ पाय. मला असं वाटतंय काका की तुम्ही एक मोठा एक छोटा दिला.
तू काय करतोय रे?
नाही नाही, नंबर.
मला वाटलं सोबत आला असेल तू पण. पहिलीची चप्पल सोडून दिली तर.
हा, सोडून दिली, ही घाल.
ठीक आहे,
चला.
चला.
Thank you दादा. चला.
पुढे जरा बघूया अजून जरा.
ते नेकलेस वगैरे, ज्वेलरी वगैरे लय मस्त आहे.
हा, घ्यायचे.
प्रॉपर येते मला खानदेशी. काय जाय काय काय रडणार.
आम्ही आता ऑलमोस्ट फ्रेंड समजा 7, 8, 9 वर्ष झालं ओळखतोय, भेटतोय, फिरतोय फिरतोय.
हा
आता समजलं लग्न आल्यानंतर हा गावी जाणार आहे, तेव्हा समजलं गाव खानदेशला आहे. आणि म्हटलं हा खानदेशचा आहे, मग अजूनपर्यंत काय अहिराणी किंवा कोणती खानदेशी बोलताना ऐकलंच नाही. तर आत्ता समजलं, बापरे. पण हा Puja
हा, मी आता तेच बोलायला लावलं ना नक्की.
बोला, हा तेव्हा समजलं, कन्फर्म झालं.
खानदेश खानदेश.
ए हाय धर, हे घे,
ती कोकणातली.
चावू नको. हा.
काय तुझं काय किती झाले फायनल चप्पलचे तुझी?
1000.
3 चप्पल?
4 चप्पल.
गेल्या वर्षी मी 2 चप्पल घेत होतो, तेव्हा ही असं काय काय बोलत होती, कशी वापरणार आहे 2 चप्पल हे काय.
हर्ष, तू मला माहित आहे त्या दिवशी तू ट्रेन मध्ये बोलवता घ्यायला चल करून, तिथे मला 2000 ला एक चप्पल आली असती. त्यापेक्षा मी विचार केला की नको बाहेरून घेते, मग मी 1000 रुपयाच्या 3 चप्पल घेतल्या.
हा नाही नाही, पण मी तर मस्करी करतोय, बट चांगलं चॉईस केलं या टायमाला चप्पल, आणि ती युटिलाइज पण करेल. 3 चप्पल मला पण बघायचे, सकाळ दुपार संध्याकाळ वेगवेगळ्या चप्पल घालणार आहे की नाही ते. पूर्ण रस्ता Puja हिलाच पकडू तुझा. चला भेटू लग्न आपण लग्नाला फ्रेंड्स परत प्रमोदला. All the best.
All the best पुढच्या वाटचालीसाठी.
हो, पुढच्या
हा पुढे
पुढच्या वाटचालीसाठी.
वाटचालीसाठी.
Bye bye.
Bye.
Bye दीदीला बाय बाय करी, दीदीला बाय बाय करी.
बाय.
Bye bye. Thanks a lot.
तर आपण जर शॉपमध्ये आलो, इकडे लागला 100 रुपीजचा सेल.
कमी नाही करणार? कमी करणार. पण पहिला मी नेकलेस बघते, मग त्याच्यावर मॅच.
ओके, त्या शॉपमध्ये पूजा ते सगळं बघतीच आहे. त्याच बहाने मी पण थोडं पुढं आलो तरी बघा तिथे काइंड ऑफ पॉन्ड फ्रेंड्स की जर चालू असताना तर नक्की तिथून भक्तगण सगळे तिथून येऊन इथे ऑफकोर्स इथे येऊन थोडं टाइम स्पेंड केला असता, बसले असते, थोडं पाण्यातून फ्रेश झाले असते. पाहिजे बाब्या तुला? पाहिजे?
बघू अजून.
कोणती कोणती डिसाईड केलं?
हे बे बघते ना जरा अजून काहीतरी. हे हर्ष, तिला ओरड रे जरा.
गो.
अच्छा.
उलट घातलेस वाटतं.
हा हा, मला एवढं.
हो, thanks.
This one and this one.
पूजाने friends हे काय दोन सिलेक्ट केले.
छान वाटतायत, वेगळं काहीतरी.
आणि काय रेंज पडली?
200, दोन 200.
अच्छा, 100 इच का 200ला एक?
हा हा, एक 100ला.
कन्फर्म? हा.
कन्फर्म. नाही, असा क्वेश्चन केला मी पण कन्फ्युज झाले.
ठीक. काय नाही, काय नाही, काय नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चुकून स्कूटी आतमध्येच घुसवली. आता झालं हे की ते बेबी होता छोटासा, त्यांनी काय केलं, त्या ताई होत्या त्यांच्या पुढे तो उभा होता स्कूटीवरती, तर त्यांनी अचानक रेस दिली, तर ती स्कूटी धाड करून भाजी विजी ह्याच्यामध्ये सगळी घुसली आणि त्याच्यामुळे झालं थोडंसं असं.
ते
त्याला आता बसवलं मस्तपैकी आणि पूजाने जाऊन त्या बेबीला शांत पण करायचा प्रयत्न केला आणि त्याला फ्रुटी पण दिली होती ती.
एक माझं
तर बुग्गूनी तिथे जे रडायला चालू केलंय.
आणि एक हे पण दे स्लाइस.
भेटलं तुला तुझं फ्रुटी भेटलं का?
नाही नाही, तेच टेट्रा पॅक. तुला हवाय का?
काय माझा
तुला हवा का ट्रॉपिकाना? तुला हवा का?
नको आई.
ए, तुला भडंग हवी आहे?
कोणता वाला? हा खालचा वाला गोड तिखट बोललात ना?
लास्ट वाला गोड, जयसिंगपूरचा सुप्रसिद्ध तो गोड तिखट आहे.
मधला तिखट.
नॉर्मल आणि तो जास्त तिखट आहे. ट्रेडिशनल टेस्ट ऑफ कोल्हापूर ते जास्त आहे.
हा, मग ते वाला घे.
ते एकदा पॅकेट पण आताच हे आहे ना, म्हणजे जास्त
म्हणजे गोड नसेल ना आता त्याच्यामध्ये ते? हा.
हे होतं की ते जास्त खाल्लं जात नाही ना, गोड असतं म्हणून.
जास्त काय एवढं काय वाटत नाही.
आणि तो प्युअर गुळाचा बनवलाय ना.
मालवण जातो आपण. देऊ.
द्या.
Puja पकड.
ते यायचं.
नको तिला जिद नको करू. आपण आपले पिऊ ना, तर तिच्या पाठी खूप टाइम वेस्ट होईल.
ती देऊ.
व्हेरी डिफरंट टेस्ट, एकदम डॉमिनेट केल्यासारखी टेस्ट एकदम उसाची है ना पूजा? थोडं डिफरंट आहे की नाही? त्यात इतका गोड आहे फ्रेंड्स.
धर.
तर काय पाहिजे घ्या सगळे 100 हे आवडेल ते प्रत्येकाला वरती चेन वगैरे सगळे.
कमी नाही करणार?
कमी नाही सगळे. ते सेलिंग प्राइस आहे.
ही मोठी आहे का त्याच्यापेक्षा?
असू दे घ्या, मोठीच आहे, असू दे का.
Red colour Puja.
Orange colour बघ. 80ला द्या ना.
नोटेचे पैसे वाढवायला पाहिजे. 140 120 लोकांना ते मामाच्या लक्षात आलं नाही लोक.
टाक टाक बघू.
140. हे मोठी 140ला आहे, लहान घेतला तर 100.
बाहेरच आहे तरी पण.
पण ठीक आहे तेवढी.
हा ठीक आहे, डिसेंट साईज आहे.
समाधानी नसतं की नाही की मग व्यापारी समाधानी राहते.
इकडचीस का?
हा, मी कोल्हापूरचीच आहे.
मी इकडची. वा.
तुमचा तिघांचा फॅमिलीचा खूप.
छोट्या घरापासून आता बघते.
हा.
म्हणून चप्पल वगैरे घ्यायला जरा फिरायला वगैरे.
नाईस नाईस.
मला कोणतं आहे आता लाल? म्हणजे इथे तर मी घ्यायला गेलो तर तिखट मसाला.
तिखट चटणी हवी आहे का?
हा.
सुरेश मसाला कुठे आहे?
सुरेश नाही, इथे ना एक विनस म्हणून शॉप आहे, ते मी बघितलं, पण त्याच्यामध्ये हा तिखट माहिती आहे.
हा, नॉनव्हेज साठी हवी आहे ना? हा, तिखट. हा, ह्याला तिखट नॉनव्हेज ह्याला हा, तेल चटणी सारखं ना.
ती अशी चपाती भाकरी सोबत खाऊ शकतो तशी पण, तशी पण चालते ना? हा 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 हा
हा, म्हणजे
कांदा लसूण कोल्हापुरी.
हा.
कांदा लसूण कोल्हापुरी.
हा, कोल्हापुरी कांदा लसणाची चटणी. अरे, हे जॉब करतात, हे बाळाला बघ, खूप छान आहे. मी
Many many
Happy returns of the day भाई. तुमचं नाव दीदी?
Pratiksha Mane
Pratiksha.
Pratiksha.
म्हणून.
Nice to meet you Pratiksha.
Yes, thank you
Thanks a lot.
Thank
खरंच.
Thank you so much.
you. बापरे, तिखट लागेल ना असंच खाल्ल्यावर? तिखट आहे. कसं आहे हा? 75 रुपये पाव. द्या ना. पाव किलो. हा, पाव. गुड्डी बोलते की पाणीपुरी ट्राय करा बोलते. मग राहू दे कसं.
गुड्डीकडून दुकान समजले फ्रेंड्स, कुठून पूजाला मसाला घ्यायचा आहे ते. आणि आता जे ताई भेटलेली तिने सांगितले की कोणता मसाला घ्या, तो जास्त तिखट लागेल किंवा नॉनव्हेजमध्ये व्हेजमध्ये टाकू शकते असा.
हा, मी कॉल.
अरे वा वा, ठेचा.
हा असाच आहे का दुसरा अजून असं नॉर्मल?
दोन्ही.
आमचा घरगुती आहे.
हा, घरगुतीच ठेचा पाहिजे.
मिरची ठेचा.
वा.
ही तर ते लसूणचा, लसूण का
नाही नाही, ते वेगळं आहे. त्यात मग खडे मसाले वगैरे आहेत. ह्यात मग खडे मसाले नाही.
जी ही वाली अशी असते ना, ही मसाला लसूण चटणी मसाला.
हा, खोबरे लसूण चटणी.
हा, खोबरं लसूण चटणी मसाला. ह्याच्यामध्ये पण खोबरं असतं?
नाही नाही, त्यात
फक्त ह्याच्यातच. ह्याच्यामध्ये मग तुम्ही फक्त मिरचीच टाकता?
मिरची पावडर आणि मीठ वगैरे घालतात आणि लसूण, बाकी काय नाही.
कोणती घेऊ?
कोणते पण घे, मला तर कोणते. तू खाणार, तू पण खाणार आहे ना?
हा, मी ही जास्त स्पायसी असेल तर मी खाणार नाही. ही मला थोडीफार माहिती आहे. म्हणजे ही खोबरं असेल तर थोडं कमी असेल ह्याच्यामध्ये.
मला काय तिखट असण्याशी मतलब आहे.
टेस्टला आणि
मला तर बघूनच पाणी सुटायला लागलंय तोंडातून.
हे मी खाऊ शकते.
मी खाऊ शकतो, तू जास्त घेतलंस.
ही खूप तिखट आहे. हे बघ,
ठेचाच.
ऍक्च्युली ह्याला खूप तिखट लागतं. हे खूप तिखट आहे ना?
त्यामध्ये तेल टाकून मीठ टाकून खाऊ शकतो.
खाऊ शकतो.
हा, ही द्या ही. हा, दही टाकून खाऊ शकतो ना? हे वालं पण घेते.
भाव्या,
तेच
200 फक्त.
फ्रेंड्स, ठीक आहे.
आवडलं तर ते कुरिअर करता येईल ना? कुरिअर पण सर्व्हिस आहे.
अच्छा, म्हणजे डिलिव्हरी पण होतं. तर फ्रेंड्स, ट्रॅव्हल करता करता, सॉरी, शॉपिंग करता करता आपण पोचलोय कामत रेस्टॉरंट इथे.
ती मिसळ हा, ती एक.
आणि त्याच्यातून आपण एक पहिला ती बोल ना.
हा, आणि तू काय खाणार आहेस? ती जा पहिले, तोपर्यंत दुसरं सांग.
आपण एक डिश डिसाईड केले, कोल्हापुरी मिसळ थाली.
ती जा.
तर तू काय खाणार आहे? डोसा पक्का खाशील ना? नाही तर काय होईल? काय भेटेल तुला?
प्लेन प्लेन, त्याच्यात विदाऊट मसाला वगैरे, प्लेन डोसा. नाही, भाजी वगैरे, साधा डोसा.
नो, साधा डोसा. हो, एक.
मी तेच सांगितलंय, डोसा, चटणी आणि चहा. हा, तेच सांगितलं.
तुला काय पाहिजे होतं?
तू सांग, फ्रेंड्सना सांग. कसं खाणार आहे तू? हा, डोसा, चटणी आणि चहा. डोसा, चटणी आणि चहा. तुम्ही पण कॉम्बिनेशन ते पिया आणि खा. ठीक आहे. भाव्या आता खाणार आहे. हा, डोसा खा तू.
ओहो, खूपच मोठा आहे ही.
खूपच थाली मोठी आहे जी की मग एवढीच.
या व्यक्तीचा डोसा पण आलाय,
चटणी काय आणता ते धीर घेशील की नाही चहा?
चटणी पण आहे. काय पाहिजे? तू चहा प्यायचं मना केलं ना तुला? कुणाचं शिकली तू डोसा आणि चहा प्यायचा?
तुझंच. धर.
व्हाईट कलरचे कपडे आहेत रे, पडेल सगळं.
ऐक ना, कोणीतरी मेसेज केलाय.
अच्छा, सजेस्ट केले पूजाला काहीतरी, ते आपण वाचून घेऊ.
देहाती, it's one of the best place for non veg Kolhapuri thali. वेळ असता तर गेलो असतो.
वा वा वा, मस्त भेटी बघा. श्रीखंड की बटर आहे?
श्रीखंड आहे.
मला वाटलं बटर आहे. श्रीखंड. मला वाटतं श्रीखंड याच्यासाठी, कारण की मिसळ तिखट असणार आहे. हा? काय आलं हे? तुझा हात तुझ्या तिच्या तोंडाला लागला रे.
सॉरी. अरे बापरे,
फ्रेंड्स घ्या फ्रेंड्स, तुम्ही पण एक घास घ्या फ्रेंड्स. हे घ्या, खाल्लं फ्रेंड्स, खाल्लं. कसं आहे तिखट? आवडतीस?
खूप तिखट आहे.
दाखव. मी खाल्ला असतं पूजा. कसं तिखट लागतं मला लागला. टेस्ट आता जबरदस्त आहे. तिखट थोडंसं कमी असं वाटतं मला. मस्तपैकी जेवण वगैरे करून झाले. स्नॅक्सच बोलता येईल, बट काइंड ऑफ जेवण, because मिसळ खाऊन आपलं पोट तर भरलंय. तुझं आता काय प्लॅन आहे?
येस. रंकाळा ना?
रंकाळ्याला जाऊ. थोडासा माझा एक प्लॅन आहे काहीतरी. आपल्याला काल कमेंट पण आलेली त्या संध्याकाळी. काल मी पाणीपुरी खात असताना एका दादांनी पण सांगितलं की रंकाळ्याला राजकमल भेळ आहे, त्यांच्याकडे भेटते युवराज भेळ.
राजकमल.
ठीक आहे, तर तो माझा पहिल्यापासून प्लॅन होता, पण मला नाव नव्हतं माहिती. काल पण क्लॅरिटी आली त्याच्यावरती आणि आपल्याला एक कमेंट आली, त्यांनी पण क्लॅरिटी आली. ओके, तर तो प्लॅन आपला नेक्स्ट असणार आहे.